शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे जनसंपर्क कार्यालय विटावा येथे 16 जून रोजी शिवसेना नेते, युवासेना प्रमुख, पर्यावरण, पर्यटन व राज्य शिष्टाचार मंत्री मान्य श्री आदित्य ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त विटावा परिसरातील ज्येष्ठ नागरिकांना मोफत छत्री वाटप कार्यक्रमाचे आयोजन श्री जितेंद्र गवते, उपशहर प्रमुख यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले होते. जवळजवळ 2000 ते 3000 ज्येष्ठ नागरिकांना टोकनच्या माध्यमातून छत्र्यांचे वाटप करण्यात आले. या प्रसंगी प्रमुख मान्यवर श्री विजय देसाई, रवींद्र सुर्वे, सौ माधुरी ठाकरे, श्री लहू चाळके, दुर्योधन फरतडे, नंदू पाटील, सर्व शिवसेना महिला आघाडी सर्व उपस्थित होते व ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला उपस्थित होते.
चला, आता पुढे या बाकीचे लहू. चला आई, चला पुढे, चला पुढे, चला, थांबू नका, चला. चला चला, पुढे चला. चला चला चल, थांबू नको. चला पुढे.
श्री आदित्य ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त विटावा प्रभागात 1-2 हजार छत्र्यांचं वाटप करण्यात आलं. ते ज्येष्ठ नागरिकांसाठी छत्र्या वाटप कार्यक्रम होता. त्यासाठी नागरिकांतर्फे चांगला प्रतिसाद मिळाला आणि या कार्यक्रमाला देसाई साहेब, उप जिल्हा प्रमुख नंदू पाटील, फडतरे हे मान्यवर उपस्थित होते व आमचे चाळके साहेब विभाग प्रमुख यांचं मोलाचं सहकार्य झालं आणि आमचे जे कार्यकर्ते शाखेतील.